थंडी मागितली असेल किंवा भीतीपासून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केलं असेल तर आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा तुमच्यासोबत पोलीस आहे तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत आमच्या एरियामध्ये कुणीही बाई राहणार नाही आणि भविष्यात असे बाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच फायदा तर आम्ही त्याची अशी अवस्था करू ज्यांना तुझ्याला तक्रार करायची आम्ही पुन्हा शाळेब आव्हान करतो त्यांनी काय परत दोटमध्ये यावं आणि आमच्याकडे तक्रार करावी आणि जरी आमच्याकडे करायची नसेल तर आमच्या वैधकार्याला सुद्धा जाऊन तुम्ही तक्रार करू शकता तुमचं नाव गोपनीय असेल किंवा तुम्ही आम्हाला गोपनीय माहिती सुद्धा देऊ शकता की याने कुठे कुठे काय काय कांड केलेलं आहे तर सर्व नागरिकांना विनंती आहे की कुणीही घाबरायचं काम नाही आम्ही पोलीस तुमच्या सोबत आहोत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका